गरीब विद्यार्थ्यांना अलिशान कारमधून एका दिवसाची मोफत शैक्षणिक सफर घडवण्याची नाविन्यपूर्ण कल्पना रोटरी क्लब ऑफ सोलापूर एमआयडीसीच्या वतीनं राबवण्यात आली.
शालेय विद्यार्थी साधारणपणे एस टी बस किंवा खाजगी वाहनांद्वारे सहलीला जातात, पण गरीब विद्यार्थ्यांना अलिशान कारमधून एक दिवसाची मोफत शैक्षणिक सफर घडवण्याची नाविन्यपूर्ण कल्पना रोटरी क्लब ऑफ सोलापूर एमआयडीसीच्या वतीनं दरवर्षी राबवण्यात येते. याही वर्षी अशी सहल बुधवारी आठ जानेवारी रोजी हत्तर कुडल संगम या ऐतिहासिक स्थळी नेण्यात आली. जवळपास चाळीस कारमधून विविध शाळांमधील दोनशे चाळीस विद्यार्थ्यांनी या सहलीचा मनमुराद आनंद घेतला. प्राचीन अशा श्री संगमेश्वर देवस्थान, हरिहरेश्वर मंदिर, भीमा आणि सीनेचा नयनरम्य संगम, लहान शिवलिंग कोरलेल्या प्रचंड मोठ्या शिवलिंगाविषयी इतिहास तज्ज्ञांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. जादूगार आणि नकलाकार यांचं मनोरंजन, गावरान मेवा, सकाळची न्याहारी, दुपारी मसाला भात आणि स्वादिष्ट हुग्गी विद्यार्थ्यांना देण्यात आली. तसंच रोटरी एम I D सीचे सभासद सोलापुरी चादरीपासून बनवलेले मोदी जॅकेट्स परिधान करून संगमेश्वर आणि हरिहरेश्वर यांच्या साक्षीनं आम्ही सोलापुरी चादर आणि टॉवेलचा स्वतः वापर करणार आणि इतरांनाही वापरावं म्हणून याविषयी प्रबोधन करणार अशी प्रतिज्ञा घेतली. या प्रसंगी रोटरी एम I D सीचे अध्यक्ष अंबादास गड्डम, सचिव Narsing Kanki, public images director Satyanarayan Gurram, Vitthal Vanga, Siddheshwar Gaddam, Kalidas Manekeri, Parshuram Rapelli, Ganesh Irabatti, Navnath Indapure, Shrinivas Ittam, Venkatesh Bitla, Pradeep Padge, Sunny Daulatabad, Ujjwal Samleti, advocate Shrinivas Katkur, Ramesh Kamtam, Sainath Kalshetti, Sunny Badur, Prashant Aprad यांची उपस्थिती होती. दरम्यान rotary club of M I D सीचे public images director Satyanarayan Gurram आणि निर्मल कुमार काकडे यांनी याबाबत अधिक माहिती दिली. कारच्या सहलीमुळं विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसून आला.
नमस्कार, मी Satyanarayan Gurram, Rotary Club Solapur M I D C public image director. गेल्या अनेक वर्षापासून आम्ही जे गरीब, वंचित, कधीच कारमध्ये न बसलेल्या शालेय विद्यार्थ्यांसाठी स महागड्या कारमधून सहल काढत असतो. आज अत्तरकुडल संगम येथे ही सहल निघत आहे. या सहलीसाठी चार शाळांमधून दोनशे सत्तर विद्यार्थ्यांना आम्ही नेत आहोत. तेथे त्यांना भरपूर मनोरंजनात्मक कार्यक्रम आहेत, प्रबोधनात्मक व्याख्याने आहेत, तर करमणुकीसाठी नकलाकारांचा कार्यक्रम आहे आणि सकाळी नाश्ता, दुपारचा जेवणसह अल्पोपहार, इतर काही म्हणजे वस्तू मुलांना देण्यात येत असतोय. हा एक अविस्मरणीय सहल मुलांसाठी आहे आणि कौतुकाने मुलं कारकडे बघून आम्ही पण भविष्यात असल्या महागड्या कारमधून भविष्यातील विद्यार्थ्यांना प्रवास घडवू असे काही भावना गेल्या सहलींमध्ये आम्हाला मुलांनी प्रतिक्रिया दिल्या.
मी Nirmal Kumar Kakade, Rotary club Solapur M I D सीच्या वतीनं गेल्या दहा ते बारा वर्षापासून अशा विविध शैक्षणिक सहलींचं आयोजन केलं जातं. यामध्ये विद्यार्थ्यांना खास करून कारमधून नेलं जातं की ज्या कार अतिशय महागड्या असतात, फॉर्च्युनर सारख्या असतील, ओरिओ सारख्या कार असतील, आणि यामध्ये विद्यार्थ्यांना निश्चितपणे काहीतरी चांगली प्रेरणा मिळावी आणि आपल्या ह्या प्रेरणेतून त्यांनी आपल्या पालकांना पुढील गोष्टीमध्ये सहलीला न्यावं. यामध्ये जवळपास चाळीस कारचा सहभाग आहे. सर्व उत्तम नियोजन केलेलं आहे. दोनशे साठच्या वर विद्यार्थी चार शाळांमधून या सहलीमध्ये सहभागी झाले आहेत. रोटरी क्लबचा हा उपक्रम अतिशय कौतुकास्पद आहे. संपूर्ण सोलापूर शहरामध्ये या त्यांच्या उपक्रमाचं दरवर्षी कौतुक होते.